सर्व स्लीप बॉय आणि गटप्रमुख यांना आपण यापूर्वी सूचना दिलेल्या आहेत की आपण जे काही आत्ता ऊसाच्या नोंदी घेतो आहे तर त्याचे प्रॉपर त्या शेतकऱ्याच्या त्याच शेतामध्ये जे आहे ते जावं अशा पद्धतीचं वरिष्ठ मॅनेजमेंटचं जे आहे ते सूचना आहेत. त्याचं प्रमुख कारण की आता जे काही हार्वेस्टर आपण सगळे पुढं जे आहे ते पुढच्या हंगामापासून जे काही वापरण्यात येणार आहेत तर त्याला तो प्लॉट व्यवस्थित आधीच जे आहे ते पहिले पहिला प्लॉट संपत असताना पुढचे प्लॉट जे आहे ते लगेच त्यांना आयडेंटिफाय व्हावे त्या अनुषंगाने हे नियोजन आहे. आणि बऱ्याच ठिकाणी आपण पाहतोय की काही कर्मचाऱ्यांनी काय केलं आहे की एकाच शेतावर चार चार पाच पाच दहा दहा शेतकऱ्यांचे फोटो पण काढलेत आणि मॅपिंगसुद्धा त्याच ठिकाणी सगळ्या गावाची केली. हे चुकीचं आहे. आता तुम्ही ज्यावेळेस हा सगळा डेटा कलेक्ट करता त्यावेळेस तो कशा पद्धतीनं एकत्रित येतो त्या पोर्टलला, तो तो अशा पद्धतीने येतो. आता हे जे काही हिरवे हिरवे सगळे रंग जे दिसत आहेत तर ते म्हणजे प्लॉट मॅपिंग केलेले. हा काही आपला डेटा नाही आहे, हा एका दुसऱ्या संस्थेचा डेटा आहे. आणि त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की हे सुद्धा अशाच पद्धतीनं जसं आपण मॅपिंग करतो तसे मॅप केलेले प्लॉट आहेत. समजा जर मी आता इथं ह्या प्लॉटवर टच केलं तर संबंधित शेतकऱ्याची संपूर्ण माहिती, इथं एरिया किती आहे, काय सगळ्या गोष्टी इथं जे आहे ते येतात. इथं टच केलं तर संबंधित त्या शेतकऱ्याचं जे आहे ते नाव या ठिकाणी येतं. आता बाजूला इथं जर आपण टच केलं तर त्या संबंधित शेतकऱ्याचं ते नाव आणि एरियाही येतं. तर असंच आपल्या ऊसाच्या क्षेत्राचं पण होणार आहे. नोंद करत असताना जसं आता हे प्रॉपर ह्या शेतकऱ्याचे सगळे एक दोन तीन चार तुकडे आहेत आणि हे मधातून हा गेलेला बांध, तर व्यवस्थित मार्किंग करताना एकदम प्रॉपर आपण मार्किंग करणं अपेक्षित आहे. मार्किंग चुकली तर लगेच तुम्हाला तिथं ॲप्लिकेशनमध्ये ऑप्शन आहे तो लगेच क्लिअर करायचा. ह्या अशा पद्धतीनंच मॅपिंग जे आहे ते आपण मार्किंग जे आहे ते प्रॉपर करणं गरजेचं आहे. उद्या आपला डेटा अशा पद्धतीनं जो आहे तो आपले ऊसाचे प्लॉट आपल्याला असे गुगल मॅपवरून आपलं मॅनेजमेंटवरचं जे आहे ते पाहणार आहे आणि त्याच्यावरती निर्णय पुढचे जे आहे ते घेणार आहेत. बऱ्याच गोष्टी आपल्याला त्याच्यात जे आहे ते समावेश करायच्या आहेत. त्याच्यामुळं व्यवस्थित अशा पद्धतीनं आपण मॅपिंग करा, त्याच्यात चुका होऊ देऊ नका. आता हे समजा क्षेत्र आहे, आता हे क्षेत्र आहे लुगड्यांचं आणि तिथंच काही जणांनी परत जे आहे ते बाजूचा शेतकरी आहे त्या गोविंद जाधव त्यांच्या शेतात न जाता ह्याच क्षेत्रावर जे आहे ते दुसऱ्याचं शेतकऱ्याचं सुद्धा रजिस्ट्रेशन केलेलं आहे, म्हणजे तिकडं जायची गरज पडणार नाही अशा दृष्टीनं. तर हे चुकीचं आहे. चार चार शेतकऱ्याचं जर तुम्ही एकाच ठिकाणी जर एकाच शेतावर जर नोंदी घेऊ लागलात तर ते संयुक्तिक नाही आहे. त्याच्यामुळं सर्वांना यापूर्वी जी काही आपण प्रशिक्षणामध्ये सूचना दिलेल्या आहेत त्याप्रमाणे जे आहे ते आपण मॅपिंग करताना योग्य मॅपिंग करा, कारण की त्या मॅपिंगचा अशा पद्धतीनं आपल्याला फायदा होणार आहे. जसं आता इथं किती ठिकाणी प्लॉट आपले रजिस्टर आहेत हे गुगल मॅपवरून ते संबंधितांना ते पाहता येतं. आणि जर आपण एकाच ठिकाणी सगळ्या गावाची जर आपण नोंदणी जर केली तर ते आयडेंटिफायसुद्धा येतं होतं. तर ह्या चुका ज्या आहेत ते होऊ देऊ नका. व्यवस्थित अशा पद्धतीनं जे आहे ते आपण मॅपिंग जे आहे ते करा.